जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या संकल्पनेतून स्मार्ट बीट पेट्रोलिंग सिस्टम अंतर्गत लॉक होम ॲपचा वापर करावा, जेणेकरून पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस प्रशासनाला याची माहिती अवगत होऊन त्या परिसरात गस्ती वाढवतील, याचा नागरिकांनी वापर करावा असे आवाहन नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी सुटीकाळात बाहेरगावी जाणाऱ्या रहिवासी नागरिकांना केले आहे. नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी शहरातील तसेच जिल्हाभरातील नागरिकांना दीपावलीच्या सुट्ट्यांमध्ये बाहेरगावी जात असताना परिसरातील आपल्या शेजारी व ओळखीच्या व्यक्तींना आपण जात असलेल्या ठिकाणाची माहिती द्यावी, सोबतच नजीकच्या पोलीस ठाण्यात देखील आपण सूचित करावे, जेणेकरून होत असलेल्या घरफोड्या व चोऱ्यांवर नियंत्रण मिळविण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत होईल. नागरिकांनी आपण सुट्टीच्या काळात बाहेर जात असलेल्या ठिकाणाची माहिती परिसरातील राहणाऱ्या नागरिकांना माहिती असणे आवश्यक असल्याचे सांगितले. तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे जाहीर करण्यात आलेल्या लॉक होम या ॲपचा देखील वापर करण्याचे आवाहन यावेळी नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, नंदुरबार. अ, मित्रांनो, सध्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि सर्वजण आपापल्या मूळ गावी किंवा पर्यटनासाठी किंवा नातेवाईकांकडे दिवाळी सण साजरा करण्यासाठी बाहेरगावी जात असतात. त्या अनुषंगाने आपले घर हे बंद करून, लॉक कुलूप बंद करून आपण सगळेजण अ, बाहेर जाताना अ, काळजी घेणं गरजेचं आहे. अ, कृपया या काळात अ, आपण आपल्या ज्या मौल्यवान वस्तू असतील त्या अ, शक्यतो घरी ठेवणं टाळा. अ, त्याचप्रमाणे चोरी घरफोडी होऊ नये म्हणून अ, माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, जिल्हा पोलीस दलाने एक स्मार्ट बीट सिस्टीम सुरू केलेली आहे पेट्रोलिंगची. त्यामध्ये लॉक होम एक अ, एक हे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे, जेणेकरून आपण जर पोलीस स्टेशनला कळवलं की आम्ही अ, बाहेरगावी जात आहोत आणि अ, घर कुलूप बंद आहे, तर अशा ठिकाणी आमचे जे बीट मार्शल आहे, पेट्रोलिंग दरम्यान ते भेट देतील आणि आपलं घर सुरक्षित कसं राहील यासाठी जिल्हा पोलीस दलाचा अ, माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाने सर्व जिल्हा पोलीस दलातील अधिकारी आणि अंमलदार आम्ही प्रयत्नशील आहोत. आपल्या सगळ्यांना अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.